खाली पाडलं, मग चटकी दिली. मग चटकी दिल्या म्हणजे मला थोडंसं हे हे झालं मला. मग मी उठलो, त्याला बोलायला लागलो तर ते म्हणे तू काही कर, तुला काही करता येत नाही म्हणे.
हा तुला टाकून देईन डायरेक्ट हातात. हा टाकून दे, टाकून देईन डायरेक्ट.
घाला घाला घाला.
टाकून देईन मी. हा याला मी याचं टाकून दिला. या बाय नाही, याला खरंच टाकून दिलं का मी? रामो, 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 याला खरंच टाकून दिलं.
नेमकं म्हणजे मी दर्शनाला गेलतो दादा तिथं.
कुठं?
अं, आमच्या मंदिरावर तिथं वटकेश्वर महादेव मंदिर आहे, जागरूक महादेव मंदिर चौफुलीवर.
हम्म.
मी सिद्धेश्वर बाबाच्या तिथे दर्शनाला गेलो. तिथून आलो पालखीतून. मी म्हटलं आपण दर्शन दर्शनाला जाऊ म्हटलं आणि दर्शनाला जाऊ म्हटलं आणि आपलं आपलं थोडं साफसफाई करू तिथे.
डोळे डोळे उघडे करा.
मी सकाळी पण तिथे साबुदाणा खिचडी ते बनवून दिली त्यांना. मी म्हटलं आता आपण आपलं काम संपलं इथलं, आपण जत्रा बित्रातून जाऊन येऊ तिकडून सिद्धेश्वर बाबाच्या, संध्याकाळी येऊ म्हटलं. मी संध्याकाळी गेलो मी तिथं.
किती वाजता गेली तू?
मी नऊ साडेनऊ वाजले असेल दादा मला तिकडून यात्रेतून यायला पालखीतून.
हम्म. हम्म.
ते आल्यामुळे त्यांना मला दर्शनाला बसलो नंदीपाशी. नंदीपासून मग उठून म्हटलं आता आतमध्ये जाऊ दर्शनाला. त्यामुळे आतमध्ये जायची गरज नाही तुला मादरचोदा, असं तसं बोलला ते मला. त्यांना पहिले सगळ्या त्या रॉड त्या उल्लंघनात टाकून ठेवल्या, जिथं साबुदाणा ते बनवलं आम्ही तिथं ते लालबुंद तयार करून ठेवल्या त्यांना.
हम्म.
मग मला माहित तू मादरचोद लय भरपळ करतो, तुला दाखवतो मी काय तर. तुला मला माहित तुला माहित नाही आम्ही कोण आहे आमची, तुला माहित नाही, तुला किती वेळेस तुला माहिती असल्यावर आमच्या संग लढतो का? तुला माहित नाही आम्ही दोघं जण, आम्ही काही बी करू शकतो. मी सुदाम दौडचा आपलं सोनू सुदाम दौड आहे, ओळखत नाही का? नवाजचा भाऊ आहे म्हणे मी.
हम्म. हम्म.
मी काही बी करू शकतो, हे तुला माहित नाही का म्हणे. हे सगळे माझ्या अंडरमध्ये आहे, सगळं मला मंदिर माझ्या अंडरमध्ये आहे, तू काही नाही करू शकत.
हम्म.
म्हणलं मला दर्शन करू दे, देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तो तुमचा काय संबंध आहे देवाचा आणि तुमचा?
हम्म.
नाही म्हणे आतमध्ये जायचं नाही, बाया आहे आतमध्ये, बाया आहे. म्हणलं बायाला मला मला घंटा वाजवून मी दर्शन करत चाललं आत. मग मग ऐकलं ना दादा त्याने त्याने बळजबरी वडत नेलं बाजूला मला, वडत नेलं आणि मग ते ज्याने झटके मारत मारत नेलं मला, तर मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटके देणार आहे का काय.
हम्म.
त्याने जसं धरलं, माझे कपडे फाडले, गळ्याला रुमाल लावला, खाली पाडलं.
मग ते काय मी तिने बोलायची आता तेव्हा हिंमत होते मग, पण मी म्हणलं मी पहिले बी त्यांच्या पाईपलाईनमुळे तसं हे प्रकरण घडलं होतं ना, मी थोडं घाबरलोच होतो त्याला, घाबरलेच होतो. पण तेव्हा बी मला जेसीबी मध्ये खाली काढून टाकतो म्हणे तुला, तुम्ही केले दादागिरी का, तुम्ही दादागिरी करतो का माझ्यावर? म्हणलं भाऊ मी दादागिरी करणार, मी गरीब आहे.
कोण कोण तुम्हाला म्हटलं होतं की जेसीबी खाली काढतो?
सोनू दौड, नवनाथ, ते नवनाथ नवनाथ दौड बी होता, तो म्हणे तुला तुला दाखवून देतो म्हणे मी नवनाथ.
नव नवनाथ दौडनं तुम्हाला काय म्हटलं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस त्याला फोनवर सांगितलं तर त्याला दाखवून दे म्हणे, जेसीबी खाली पाहून घे म्हणे, मी तुला मी त्या पाठीशी पुरापुरी उभा आहे म्हणे, टाकून दे म्हणे त्याला जेसीबी खाली पाहून घे म्हणे. पण ते माझ्या छातीवर बसला, दोन तीन बुक्के मारले मला पहिले एक महिना दीड महिना अगोदर.
नाही, एक दीड महिना ज्यावेळेस तुम्हाला मारलं त्यावेळेस कोणी कोणी मारलं, कोण सोबत होते?
हा, त्यावेळेस त्यांनी मग ते मला समजले आणि त्यांना गळ्याला लावल्यामुळे मला झा- असे चक्कर सोन्याना या दौडना ते मला कस तरी स- म्हणजे एकदम भास झाल्या झालं, असे कसं तरी झालं, खाली पाडलं, मग चटकी दिली.
कोणी? हा. हा.
मग चटकी दिल्या म्हणजे मला थोडंसं हे हे झालं मला. मग मी उठलो, त्याला बोलायला लागलो तर ते म्हणे तू काही कर, तुला काही करता येत नाही म्हणे, तुला मी जीव मारू शकतो म्हणे.
कोण?
सोनू सुद्धा दौड मला माझ्या भावाचा पाठिंबा आहे म्हणे पुरेपूर, तू काय टोक तू पैशावर मी चांगले चांगले तोंड बंद करू शकतो म्हणे, तू काय रे म्हणे चिल्लर म्हणे, तू चिल्लर, तुझ्याकडे काय आहे म्हणे, तू पुरं इकून टिकून बी माझी बरोबरी करू शकत नाही. म्हणलं हाव का भाऊ, तू मोठा आहे म्हणलं, असं तर बोललो. पण ते ऐकायची नाही, ते लोक घाबरून गेले त्याला, ते लोक बाजूबाजूला हानगुन झाले, ते गज म्हणाले नको रे बाळा तू मारायला त्याला, ते म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती आहे, त्याची मोडची जिरवतो त्याला मारूनच टाकतो. ते मी पाहून घेईन, मा भाऊ पाहून घेईन, नवनाथ दौड मा भाऊ आहे, मी त्याला याला बी पाहून घेईन.
त्याच्यामध्ये नवनाथ वा- नवनाथ ते दौड आहे ना, त्याचा पण हात आहे का मग तुमचं मारायला?
मग त्याचा हात आहे म्हणून तर याची हिंमत बळ इतकं भरपूर आहे, नाही ते नसताना याचं हे कुठे हिंमत लागणार आहे. त्याचा त्याचा दौड त्याचा हात आहे म्हणून तर जमतं ते, नाही मग कसं काय जमणार आहे त्याला.
तुमच्यासोबत जे लोक उभा होते त्यांनी तुम्हाला वाचवायचा प्रयत्नच नाही केला?
केलता त्यांनी पण ते ऐकत नव्हता. येऊ येऊ आहे ना, ह्यो ऐकत नव्हता. येऊ म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती. यांना मला पाडलं, पायावर लाता, पाठीवर लाता मारल्या पहिले, मग चटकी काढलं त्यांनी, त्यांनी काढलं ते, त्यांनी मला मारलं. मग ते मला चटकी दिली. खूप गंभीर गंभीर धक्के दिले, खूप त्रास झाला मला. पण ते महादेवानं मला वाचवलं. त्या बिचाऱ्यानं मला इतकं बळ दिलं की खूप बळ दिलं. त्याच्याच भरोश्यावर मी त्याची सेवा करतो. मला त्याचं पुरेपूर हिमतीचं बळ त्यांनी, फळ मला त्यांनी दिलं होतं.
काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे तुमची?
माझी अपेक्षा फक्त मला न्याय पाहिजे. मला त्यांनी पैशाचं पण सांगितलं, नंतर पोलीस केस केलं होतं. माझ्या फोनवर खुद स्वतः फोन केला नवनाथ दौडना, तुझे पोरं शिकवतो म्हणे बाराही लोक, तुला फुकट शिक्षण देतो, तुला काय लागलं ते देतो एक दीड लाख रुपये. म्हणलं भाऊ मला पैशाची गरज थोडी नाही, मी माझ्या घरचा गरीब आहे म्हटलं.
तुम्ही म्हणजे तुम्ही तक्रार देऊ नका असं म्हणते का ते?
हो हो, तुला काय लागतं मी देतो म्हणे, तुला पैसे लागले पैसे सगळेच मी देतो म्हणे.
तुम्हाला फोन करतोय का तो?
हा, फोन केला त्यांनी मला दोन.
तुम्हाला पैसे आम्ही दाखवतो का?
हो हो, एक दीड दोन लाख रुपये देतो म्हणे तुला, तू पोरं शिकवतो बारावी लोक, तू फक्त कंप्लेंट वापस घे.
काय म्हणे? हं.
मी म्हणलं मी घेऊ शकत नाही म्हणलं, माझे माझे बंधू माझ्या संघ आहे म्हटलं, माझ्या बंधूने मला खूप साथ दिला म्हटलं, माझे समाज बांधव खूप, माझ्या समाज बांधवांना मला खूप साथ दिला.
मला एक सांगा की तुम्हाला आता नवनाथ वाघमारे आणि दीपक बोराडे भेटीला आले, काय तुम्ही सांगा?
मला अभिमान वाटला त्यांचा, दीपक बोचा, नवनाथ बोचा या वाघमारे साहेबाचा मला अभिमान आहे. हाके साहेबांनी मला खूप मनोबल, त्यांनी पण खूप माझं मनोबल वाढवलं. आणि पुढे धनगर भाऊ समाज गोपीचंद दादा पडळकर यांना पण मला फोन केला बरं का. माझ्या भाऊ विष्णू सावळे यांना, मावस भावांना फोन करून सांगितलं, धीर दिला त्याला पण, ते म्हणे तू ताण नको घेऊ, त्याला तू तुझं मनोबळ वाढवला लाव म्हणे. विष्णूंना मला खूप साथ दिला, विष्णूंना पण.
दीपक भाऊ काय म्हणले तुम्हाला?
दीपक भाऊ म्हणे मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यांनी विष्णू भाऊला सांगितलं, मी विष्णू भाऊ म्हणे आपल्या पाठीशी खूप मोठा हात आहे, ताण नको घेऊ रे तू, तुला मरण मरू तर देत नाही म्हणे, तुला तुला मरू दिला असतं तुला देवता आहे त्या पाठीशी, पण आपले समाज बंधू दीपक भाऊ बोराडे यांनी आम्हाला खूप पाठबळ दिलं, खूप म्हणजे इतकं दिलं ना की सांगता शब्दामध्ये तर आपल्याला समजत इतकं काही, आपण काही शेतकरी लोक आहे, मला काही इतकं समजत नाही, बोलता येत नाही, पण त्यांचा मला पाठबळ खूप आहे, त्यांच्यामुळेच मी आज इथं जिवंत समजा जिवंत आहे, नाही तर त्यांनी मला दुसऱ्या दिवशी परत मारलं असतं.
तुम्हाला?
मी A P I Santosh Mane, police station Parab येथे ॲज प्रभारी कार्यरत असून दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे कैलास गोविंदा बोराडे, वय छत्तीस वर्ष, राहणार आरवा, तालुका भोकरदन हे पोलीस स्टेशनला हजर आले. त्यांना पाठीवर तसेच पोटावर, मानेला तसेच पायावर गंभीर तऱ्हेने जाळून मारण्यात मारलं होतं. त्यांना सदर दवाखान्यात रुजू करून त्यांची ट्रीटमेंट करून त्यांची फिर्याद घेतली असता त्यांच्या फिर्यादीमध्ये ते दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी दर्शनासाठी कोदेश मंदिर अनवा शिवारातील मंदिरात गेले होते, महादेवाच्या मंदिरात गेले होते. तिथं त्यांचा वाद झाला. तेथील सुदाम भागवत दौड हा होता व त्यांनी जुन्या कारणाच्या भांडणावरनं त्याचा भाऊ नवनाथ सुदाम दौड या झालेल्या भांडणावरनं तसेच त्याच्या सांगण्यावरनं त्यांनी तिथं चालू असलेल्या भट्ट्यातील रॉड टाकून जळजळत्या रॉडनी पायावर, मानेवर तसेच पोटावर लाल भट्टीतल्या जळते लाल म्हणून जीवन ठार मारण्याचा प्रयत्न केला. याच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पारध येथे गुन्हा नंबर चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ एक, कलम एकोणपन्नास, कलम एकशे पंधरा दोन, कलम तीनशे एकावन्न दोन आणि तीनशे एकावन्न तीन भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्यात आरोपी नामे नवनाथ सुदाम दोड व त्याचा भाऊ सोनू उर्फ भागवत सुदाम दोड या दोघांवर गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्यातील घटनास्थळी हजर असलेला आरोपी सोनू उर्फ भागवत सुदाम दोड याला दिनांक एक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर करून पाच दिवसाचा पीसीआर न्यायालयात दिलेला आहे. पुढील तपास सुरू आहे. तसेच आरोपी क्रमांक दोन यांच्या आम्ही व मान्य पोलीस अधीक्षक यांच्या रवानगीखाली एल सी बी आमची टीम सदर दुस आरोपी क्रमांक दोन याचा शोध घेत आहे. तात्काळ दुसऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.
सर, तो जो संशयित दोन नंबरचा आरोपी आहे ते एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करतायत की मी गुन्हेगार आहे, नाही बुवा बेगुन्हेगार आहे, मला फसवल्या जात आहे.
आमच्यात मिळालेल्या तपासपर्यंत आता फिर्यादीने दिलेल्या बयानानुसार, दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी क्रमांक जो एक आहे नवनाथ सुदाम दोड याचा आणि फिर्यादीचं भांडण झालं होतं आणि त्याच्याच सांगण्यावरनं मला मारहाण झाली असं स्टेटमेंट दिल्याने सदरचा गुन्हा नोंद आहे आणि याबाबत पुढील तपास सुरू आहे. सदर आरोपीचा काय रोल आहे, त्यांनी C D R S D R काढून फोन झालेत का किंवा इतर कोणत्या संपर्काद्वारे त्यांनी ह्या गुन्ह्यास प्रेरणा प्रेरणा दिली आहे का, याबाबत तपास सुरू असून पुढील तपास करून सदर कारवाई केली जाईल.